नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, गजानन तौर यांच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची माहिती सध्या समोर येते आहे. गजानन तौर याची हत्या झाली, हत्या करण्यात आली. काही जण म्हणतात की पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाली. काही जणांचं म्हणणं आहे किंवा काही जण अशी भीती व्यक्त करतायत की ही हत्या सुपारी देऊन करण्यात आली. आता यामध्ये नेमकं काय गूढ आहे हे अजूनही उकलायला तयार नाही आहे. पण मात्र गजानन तौर यांची हत्या झाली आहे हे मात्र नक्की. जालना येथील मंठा चौफुली या ठिकाणी गजानन तौर यांची गोळ्या झाडून आणि चाकूने वार करून हत्या करण्यात आली. हत्या करणारे 4 आरोपी होते असं सांगण्यात आलं. पैकी 3 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. परंतु ज्या आरोपीचं नाव मुख्य आरोपी म्हणून या संपूर्ण प्रकरणात आहे तो मुख्य आरोपी म्हणजेच टायगर. आणि हा टायगर अजूनही फरार आहे, तो अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही आहे. परंतु आता अशी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती समोर येते आहे की लवकरच, लवकरच म्हणजे अत्यंत लवकरच टायगर याला पोलीस जेरबंद करणार आहेत. त्याचं कारण असं आहे की गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणी आता त्यांचे समर्थक किंवा त्यांचा मित्रपरिवार हा आक्रमक झालेला आहे आणि हा मित्रपरिवार तसेच त्यांचे नातेवाईक तसेच त्यांचे कुटुंबीय हे आता विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी मोर्चा काढणार आहेत. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर येते आहे की गजानन तौर यांचे मित्र, कुटुंबातील सदस्य तसेच त्याचे चाहता वर्ग हे आता दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी निदर्शनं करणार आहेत, मोर्चा देणार आहेत आणि निश्चितच या गोष्टीचा तणाव हा प्रशासनावरती आहे, शासनावरती आहे आणि त्याचमुळे प्रशासन आता खडबडून जागं झालेलं आहे आणि अशी माहिती समोर येत आहे की गजानन तौर यांची हत्या प्रकरणी जो मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपी म्हणजेच टायगर याला अत्यंत लवकर पोलीस हे जेरबंद करणार आहेत.
मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची माहिती सध्या या संपूर्ण प्रकरणात समोर येते आहे. निश्चितच गजानन तौर यांची ज्या पद्धतीनं हत्या करण्यात आली ती हत्या आणि त्यात असलेले आरोपी पैकी एक मुख्य आरोपी हा आणखी देखील फरार असल्याचं समजत आहे. परंतु तो मुख्य आरोपी आता अत्यंत लवकर कदाचित 4 जानेवारीच्या आत पोलिसांच्या हाती लागेल असं देखील सांगण्यात येत आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.